नमस्कार मित्रांनो, Matoshree computers मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जी माहिती जाणून घेणार आहोत तर भारतात 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन दिवशी विशेष ध्वजारोहण केले जाते. तर याबद्दल आपण थोडीफार माहिती जाणून घेणार आहोत. माहिती महत्त्वाची आहे. यामध्ये नेमका फरक काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, रिपब्लिकन डे असं आपण म्हणतो. तर 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन, इंडिपेंडन्स डे ज्याला आपण म्हणतो. तर 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन, जो राष्ट्रध्वज जो असतो आपला तिरंगा, तो शीर्षस्थानी बांधलेला असतो, म्हणजे अगोदरच वरती बांधलेला असतो, जो उघडला जातो आणि नंतर फडकवला जातो. 26 जानेवारीच्या ध्वजारोहणाला ध्वजांकित म्हणजेच फ्लॅग म्हणतात. तर 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनी राष्ट्रध्वज खालून दोरीने वर खेचला जातो, नंतर तो उघडला जातो आणि फडकवला जातो. याला ध्वजारोहण म्हणजे फ्लॅग हॉस्टिंग असे म्हणतात. 26 जानेवारी भारतीय संविधान लागू झाले होते. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी संविधान प्रमुख म्हणजेच राष्ट्रपती, प्रेसिडेंट यांच्या हस्ते आपण ध्वजारोहण करत असतो. त्यानंतर 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी देशाचे पंतप्रधान जे आपले प्राईम मिनिस्टर असतात ते ध्वजारोहण करतात. म्हणजेच 15 ऑगस्टला प्रधानमंत्री तर 26 जानेवारीला राष्ट्रपती हे ध्वजारोहण करत असतात. 26 जानेवारीला 1950ला भारताची राज्यघटना, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया लागू करण्यात आली होती आणि घटनेची जी राज्यघटना आहे, राज्यघटनेचे घटनात्मक प्रमुख या उद्देशानं राष्ट्रपती प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण करतात. कारण जे घटनात्मक प्रमुख आपण जे पद दिलेलं असतं त्या पदासाठी जे आहेत ते राष्ट्रपती आहेत, तर ते त्या दिवशी ध्वजारोहण करतात. त्यानंतर आहेत देशाचे पंतप्रधान हे प्रमुख आहे, राजकीय प्रमुख आहेत, पॉलिटिकल चीफ असतात. या कारणामुळे ते 15 ऑगस्टला पंतप्रधान ध्वजारोहण करतात. तर हा फरक आहे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीमध्ये. माहिती आपल्याला नक्कीच कळाली असेल, आवडली असेल तर आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.